सोलापूर शहरातील निराळे वस्ती गणेश ग्रुप मित्रमंडळाच्या वतीनं यंदाच्या गणेशोत्सवात अनोखा देखावा सादर करण्यात आला आहे.
निराळे वस्ती गणेश ग्रुप मित्रमंडळाच्या वतीनं सादर करण्यात आलेला देखावा लक्षवेधी ठरतो आहे. या देखाव्यात देशातील पहिला सार्वजनिक गणपती अर्थात सोलापुरातील मानाचा आजोबा गणपतीची त्यावेळची पहिली मूर्ती, प्रतिष्ठापनेची क्षणचित्र हे सर्व जुन्या फोटोंसह मांडण्यात आले आहेत. केवळ आजोबा गणपतीचाच इतिहास नव्हे तर सोलापूर शहरातील पारंपरिक मानाच्या गणेशोत्सव मंडळांच्या मूर्तींची एकत्रित झलकही सादर करण्यात आली आहे. या सर्व मानाच्या गणपतींच्या मूर्ती एका देखाव्यात मांडल्यामुळं निराळे वस्तीतील भाविक आणि नागरिकांना संपूर्ण सोलापूरच्या मानाच्या गणेश मंडळांचं दर्शन एकत्रच घेण्याची पर्वणी लाभली आहे. निराळे वस्ती गणेश ग्रुप मित्रमंडळाच्या या देखाव्याची विशेष चर्चा सध्या दिसून येते. मंडळाच्या वतीनं सामाजिक उपक्रम देखील हाती घेण्यात आले आहेत.